नमस्कार, D N fashion क्लबमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. गोल्ड पॉलिश कॉम्बो सेट मी दाखवणार आहे. कॉम्बो सेट तुम्ही बघू शकता. हे लॉंग मंगळसूत्र आहे. लॉंग मंगळसूत्राची डिझाईन बघा, वाट्यांची डिझाईन आहे. खाली चेन आहे त्याला. गोल्ड पॉलिश पूर्ण सेट आहे. पट्टीची डिझाईन बघा तुम्ही, खूप छान अशी पट्टीची डिझाईन आहे. गोल्ड पॉलिश सेट आहे पूर्ण होलसेल प्राईजमध्ये. राणीहारची पण डिझाईन बघा, गोल्ड पॉलिश राणीहार आहे. खाली चे-, ह्याला पण साकळ्या आहेत. पूर्ण सेटला गोल्ड पॉलिश केलेली आहे. हे मिनी मंगळसूत्र, कटियार मिनी मंगळसूत्र आहे. हा नेकलेस, नेकलेसची पण डिझाईन बघा तुम्ही. इयरिंग्स आहेत त्यावर या.
कोण आतमध्ये?
हा पूर्ण सेट फक्त पाच हजार रुपयाचा आहे. आणि सिंगल पीस जर तुम्हाला यातला पाहिजे असेल तर सिंगल हे लॉंग मंगळसूत्र तुम्हाला, लॉंग मंगळसूत्र बघा, लॉंग मंगळसूत्र फक्त तुम्हाला सोळाशे रुपयाला मिळेल जर सिंगल पीस पाहिजे असेल तर. आणि राणीहार हा अठराशे रुपयाला आहे सिंगल घेतल्यावर. अ, हे मिनी मंगळसूत्र बाराशे रुपयाला आहे. आणि हा नेकलेस पण बाराशे रुपयाला आहे. त्यावर हे इयरिंग्स आहेत. इयरिंग्सची डिझाईन बघा तुम्ही, गोल्ड पॉलिश आहे, चेन वगैरे आहेत.
सेपरेट बी प्राईस सांगितले मी. आणि पूर्ण कॉम्बो सेट जर घेतला, कॉम्बो सेट फक्त पूर्ण पाच हजार रुपयाला आहे आणि त्यावर हे छोटे टॉप्स फ्री आहेत. या सेटवर हे टॉप्स आपण फ्री दिलेले आहेत. हा पूर्ण सेट फक्त पाच हजार रुपयाचा आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज एक नवीन तुम्हाला सेट बघायला मिळेल. कमी रेटपासनं रेट आपले आहेत आणि भरपूर असे डिझाईन अवेलेबल झालेले आहेत. हो ताई, डिझाईन आहेत लॉंग मंगळसूत्रामध्ये. तर तुम्हाला ह्या सेटमध्ये जर डिझाईन चेंज करून पाहिजे असेल तर चेंज करूनही मिळेल तुम्हाला लॉंग मंगळसूत्राची. आपण दुसरं तुम्हाला लॉंग मंगळसूत्र मी दाखवते. हे पेंडेंटमधलं लॉंग मंगळसूत्र आहे. पेंडेंटची डिझाईन बघा, गोल्ड पॉलिश आहे, खाली साखळ्या आहेत. आणि ते याआधी मी तुम्हाला वाटीचं दाखवलं. जर एखाद्याला डोरल्याचं पाहिजे असेल तर डोरल्याचं पण आहे, वाटीचं आहे. आणि हे पेंडेंट आहे, गोल्ड पॉलिश आहे. पट्टीची पण डिझाईन बघा. लॉंग मंगळसूत्रामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन मिळतील मिनी मंगळसूत्रामध्ये आणि राणीहारमध्ये एकच डिझाईन अवेलेबल आहे. ह्या सेटची मागणी भरपूर असल्यामुळे यामध्ये भरपूर जणांनी घेतलेले आहेत. राणीहार बघा तुम्ही, जवळून मी दाखवते. गोल्ड पॉलिश आहे केलेली. लॉंग लॉंग मंगळसूत्र सोळाशे रुपयाला आहे ताई सिंगल घेतल्यावर. आणि राणीहार अठराशे रुपयाला, मिनी मंगळसूत्र बाराशे रुपयाला, नेकलेस पण बाराशे रुपयाला आहे. आणि पूर्ण सेट जर घेतला पूर्ण सेट घेतला तर फक्त पाच हजार रुपयाला आहे. त्यावर हे इयरिंग्स फ्री आहेत. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोज मी सेट एक दाखवणार आहे, रोज आपले व्हिडिओ येत राहतील. आणि सिंगल पीस पण तुम्हाला मिळेल, सिंगल पीस जरी पाहिजे असेल तरी.
नेकलेसची अजून एक डिझाईन आहे. नेकलेस जर चेंज करून पाहिजे असेल तर चेंज करून मिळेल. हा नेकलेस आहे आणि हा एक डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राईस फक्त पाच हजार रुपये आहे पूर्ण सेटची. आणि चॅनलवर पण लॉंग गंठनच्या डिझाईन टाकलेल्या आहेत, त्यातली जरी कोणती आवडली तरी तुम्हाला मिळेल. आता दिसते का क्लिअर दादा? ते खिडकीतनं प्रकाश पडत असल्यामुळे चमकते थोडं. एकदम सोन्यासारखी ज्वेलरी दिसते. सोनं जरी ह्या समोर ठेवलं तरी ओळखायला येत नाही. फक्त सोळाशे रुपयाला हे गंठन आहे. लॉंग गोल्ड पॉलिश सेट आहे पूर्ण. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यानंतर अजून एक मी सेट दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भरपूर डिझाईन आहेत, कमी रेटवाले पण सेट आहेत, ते पण दाखवणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करा. आणि हे टॉप्स फ्री आहेत या सेटवर. पार्सल पॅकिंगचे पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत, कशा प्रकारे पॅकिंग करून टा कस्टमरला पाठवले जाते. सिंगल पीस पाहिजे असेल तर सिंगल पीस पण मिळेल. हो सिद्धिताई, सिंगल पण मिळेल आपल्याला. लहान मंगळसूत्र पाहिजे असेल तर ते पण मिळेल. स्क्रीनशॉट काढायचा आहे. डिझाईन बघा तुम्ही, वाट्यांची पण डिझाईन बघा. हे नवीन निघालेलं मिनी मंगळसूत्र आहे, गोल्ड पॉलिश आहे. सिंगल पीस पण मिळेल. आणि वाट्यांमध्ये पण डिझाईन अवेलेबल आहे दुसरे अजून. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला मेसेज करा, तुम्हाला डिझाईन मिळून जातील.
पूर्ण सेट घेतला तर फक्त पाच हजार रुपयाला मिळेल. आणि सिंगलच्या पण मी प्राईस सांगितलेले आहेत. जे नवीन जॉईन झालेत ना, त्यांनी व्हिडिओ थोडा बॅक घेऊन बघायचा आहे. आणि आपले रेट पण होलसेल आहेत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यानंतरचा पण व्हिडिओ लवकरच येईल.